नमस्कार, Nirjala's kitchen and vlogs सगळ्यांचं स्वागत करते. आज केलेलं आहे कैरीचं लोणचं, त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. मी ह्या 3 किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत. त्या अगोदर 5 ते 10 मिनिटांसाठी पाण्यामध्ये राहू द्यायच्या आहेत. नंतर पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. नंतर त्याला नितळत आणि एका स्वच्छ कापडाने पुसून घेतलेले आहेत. नंतर ह्या कैऱ्या आपल्याला कैरी फोडायच्या सुळ्याने व्यवस्थित फोडून घ्यायच्या आहेत. लहान मोठ्या तुम्हाला जशा आवडतील तशा आकाराच्या तुम्ही यामध्ये काप करू शकतात. नंतर मी इथे कैरीच्या फोडी एका कपड्याने स्वच्छ पुसून घेतलेल्या आहेत. कैरीच्या फोडी व्यवस्थित पुसून झाल्यानंतर आपल्याला त्याला 1 ते 2 तासासाठी एका कापडावरती व्यवस्थित सुकवून घ्यायचे आहेत. नंतर इथे काढलेला आहे मसाला. मसाल्यामध्ये आपण घेतलेले आहेत 250 ग्रॅम मोहरी, 100 ग्रॅम बारीक केलेली शोप, धना पावडर 4-5 चमचे, लाल तिखट 2 चमचे, 2 चमचे हळद, नंतर दालचिनी, तमालपत्र व मसाला वेलची हे सुद्धा घेऊन मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहेत. नंतर इथे तेल व्यवस्थित गरम करून 4 ते 5 चमचे मेथी हे तेलामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. तेलामध्ये तिला व्यवस्थित आपल्याला होऊ द्यायची आहे. ह्या मसाल्यांमध्ये एक केपरे लोणचे मसाला सुद्धा वापरलेला आहे. तेलामध्ये मेथी झाल्यानंतर 10 ते 12 लवंग तेलामध्ये व्यवस्थित होऊ दिलेले आहेत. नंतर 2 चमचे बडीशेप तेलामध्ये घातलेली आहे. तेल चांगले कडकडीत गरम करून सर्व मसाल्यांमध्ये आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहे. इथे सर्व तेल आता मसाल्यांमध्ये मिक्स करून घेतलेले आहे व सर्व मसाला आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचा आहे. इथे घेतलेला आहे 1 चमचा हिंग, तो ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. नंतर आपण इथे लवंग आणि मेथी हे तेल वेगळे केलेले होते, हे सुद्धा यामध्ये मिक्स करून घेतलेले आहे. नंतर या मसाल्यामध्ये 2 वाटी मीठ मिक्स करून घेतलेले आहे.
नंतर इथे 2 किलो बारीक किसलेला गूळ वापरलेला आहे, हा सुद्धा इथे मिक्स करून घेतलेला आहे. हे सर्व व्यवस्थित एकत्र केल्यानंतर आपल्याला या कैरीच्या फोडीमध्ये हा मसाला सर्व एकजीव करायचा आहे. आता हे लोणचे तयार आहे. मी इथे एका चिनी मातीच्या कोरड्या बरणीमध्ये हे लोणचे भरून ठेवलेले आहेत. हे लोणचे वर्ष 2 वर्ष टिकते. मला ही लोणचे रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.